निया और जा सकते कट लगेला। अना ठीका निया या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने हा खटरपला गेला आणि आपण ज्या ठिकाणी आंदोलन करतो ते छत्रपतींच्या समोर करतो माझ्या राजाने महाराष्ट्राला सांगितलं होतं की या राज्यामध्ये महिला सुरक्षित पाहिजे ते माझ्या राजानं दिलेले इथले संस्कार आहेत आता पुढे आम्ही महाराष्ट्रामध्ये झालेली ही क्रूर घटना आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चालणारा हा ता महाराष्ट्र आणि त्या महाराष्ट्रात टीकाळ फासणारी ही घटना जी घडली त्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो या ठिकाणी जमलेल्या सर्व नागरिकांना सांगतो की आम्ही थांबलेला आम्ही अम्या मागणी नाही आमची मागणी आहे या ठिकाणी बारा वर्षाच्या ग्रामीण हत्या झाली त्या हत्याच्या विरोधात आम्ही रोज तयार तुम्ही दोन तास त्यावर थांबव काही करारा वर्षाचे बाहेर गेले विचार केला बारा वर्षाचा बारा वर्षाच्या लेकर भाषिक शकतो आज या, या, या प्रश्न जा जा मला एकाच गोष्ट सांगा बारा वर्ष त्याने कृपाशी घेऊ शकता का मी त्या पालख्याला ज्या वर्ष जाऊन भेटून आलो त्यांच्या घरी त्यामुळे त्या पालकेचं म्हणणं आहे की आमच्या बाळाचा साधत तोंड सुद्धा आम्हाला तिथल्या प्रशासनाने बघू दिलं नाही का आमच्या रेखाचं तोंड आम्हाला बघू दिलं नाही तुम्ही इथून हा क्रम असा झालेला आहे सकाळी आठ वाजता आठ वाजता पालकाला फोन येतो तुमच्या अनुष्काला दवाखान्यात आणले तुम्ही अनुष्काला भेटायला दवाखान्यात या वीस मिनिटाचा अंतर आहे का लातूर वीस मिनिटाचा अंतर मग वीस मिनिटं येईपर्यंत लम निघाला नाही का त्यांच्या आई वडील येईपर्यंत हॉस्टेलमध्ये त्या मुलीला काढून दवाखाडत द्यायची काय गरज होती तरी नारापर्यंत पुढे त्याच्या पडून पीएमसाठी त्याच्या सोया घेतल्या त्याच्या पालक्याचं म्हणणं आहे मुलीच्या डोक्यामध्ये लाल माते होते लाल मुलीच्या डोक्यात लाल माती कशी काय आली त्याच्या फिटबॅट बघितलं तुझ्या गानावर खंड्यावर छातीवर तुला मार लागलेला आहे छाती लाल झालेली आहे कशी काय छाती लाल झाली कस का तिला गानावर लागले डोक्या माझ्या प्रशासनावर आनंद अध्यक्ष हे त्या ठिकाणचे कलेक्टर साहेब असतील एक महिला होती कलेक्टर मुलीचं दुप्पा करावं लागे गोव्याचं करायला नाही का अनुष्का दावा होते वर्ष होते तुझ्या पद्धतीने भाषण करते तुझ्याच पद्धतीने उठाव करते तू पद्धतीने अभ्यास करते आणि अनुष्का अनुषका देवाने आता संविधान अर्ध वाचले त्याच्यावर तिने रोग मारून दिली तुझा अर्ध संधान व्हायचं तर तुम्ही हिरावून घेतलं इतका प्रशासनानं हिरावून घेतलं इतका दलित समाजाला कळायला पाहिजे की बाबासाहेबांचं चलदान वाचणारी बोरगी बाबासाहेबांचं भाषण करणारी छत्रपती शिवाजी महाराजाचा इतिहास सांगणारी इतिहासाचा बरेचसेचा इतिहास सांगणारी बोरगी गेली आमचा जीव तुम्ही काय म्हणत असेल आणि त्या समाजाचा नेता त्या समाजामध्ये शिक्षणाचा खूप मोठा आभाव आहे आणि हा मोठा आभाव आहे आमच्या लेगाव कसं होता शिकले तुम्ही त्याला कलेक्टर होण्यापासून रोखलो ना तुम्ही तुम्ही आमचे कलेक्टर होणारे आहे त्या प्रशासनावर एक तर आमच्यात लेकर शिक्षणाचा अभाव आहे आमच्या शिक्षणा तुम्ही असा संपवलं तर आमच्या समोर कसा पुढे जाणार या प्रकरणामध्ये त्या मुलीची पीएम झालेली बॉडी सुद्धा पियट तिथल्या प्रशासनाने आम्हाला बघितलेली नाही जोपर्यंत बॉडी डिस्पोज होत नाही तोपर्यंत निवडीत बघू दिली नाही पण झाकल्याने लपत नसतं पुरावे लपले नाही पुरावे संपले नाही आम्ही उकडून काढू त्या शाळेचा प्रिन्सिपल कुठे गेले आता त्या शाळेच्या प्रिन्सिपलला अटक झाली पाहिजे त्याच मस्के नावाचं एक प्रिन्सिपल ना आहे त्या मस्के नावाच्या प्रिन्सिपलला ना अटक झाली पाहिजे त्याच्यावर तीनशे दोन सहा आरोपी म्हणून गुन्हा दाखल झाला पाहिजे याच प्रकरणामध्ये रविवारी रविवारी एका शिक्षकाची बदली रातोरात कशी काय होते रविवारी कसे काय आदेश निघतात त्या ठाकूर नावाच्या त्या नादर चौधरी आंदोलनातही तुम्ही आम्ही इशारा करतो त्याला जर अटक नाही केला तर ते के तुमच्या के दोस्तचा आरोप नाही केला तर आम्ही त्याला त्याला घरी जाऊन ठाकल्याशिवाय राहणार नाहीत तुम्ही नावाचे आणि बाबासाहेब आंबेडकरांचे आवडत आहे इथून इशारा करतो बेटा तू जर अटक नाही झाला तर तुला मी अटक करतो आणि कशा पद्धतीने तुला आम्हाला रस्त्यावर उतरावं लागतंय आम्ही आमच्या जर शिकले तर तुम्हाला असं संपवायचं काय नेमकं तुमचा डाव काय चालू आहे आता त्याच्या वॉट्रोसिटी अंतर्गत गुन्हा दाखल केला आंदोलन पेटले तेव्हा मग त्याच्यामध्ये सहा आरोपी तिथलं प्रशासन झालं पाहिजे त्या ठिकाणी तिथल्या पालकांनी इतकी सुद्धा सांगितलं की पीएमच्या रिपोर्टसाठी पीएमसाठी आम्ही ज्यावेळेस प्रोत आढवले त्या मुलीचा देह त्यावेळेस तिथलं पोलीस प्रशासनानं सुद्धा त्यांच्यावर लाठी चार्ज करण्यात आहात हा माणूस खुला केलेला आहे त्या ठिकाणी त्याचा तसं द्या त्या बाहेर सांगतात ना काय विकास आहेत त्यांना बाहेर त्याची सेवा असतो आम्ही घरा घडतो का अरे कायदा सुरू आहे का नाही संरक्षण आहे खालीचा म्हणजे हा माझा महाराष्ट्र आता आमच्या काय चाललंय आणि त्यांनी सोडला त्या तारखेला तीन तारखेला माझ्या सावित्रीचा जन्म झाला त्या दिवशी माझी सावित्री राऊन घेतली तुम्ही कोणत्या जोड्याने तुम्ही उद्धव झाले होते मार्गदर्शना आयुष्य महाराष्ट्र ज्या पद्धतीने कुलितीने तुम्ही हत्या केलेल्या त्याला महाराष्ट्र कदाचित माफ करणार नाही इथल्या मुख्यमंत्र्याला इथल्या गृहमंत्र्याला माझा अनुभव आहे विनंती आहे निष्क्रिय झाला महाराष्ट्र शांतता राहिलेलं महाराष्ट्रात वारे उवार हल्ले होते आणि तुम्हाला थांबवत असं तर माझा इथे विचार आहे तुम्ही जात काय त्यांची सीबीआय चौकशी आणि एसआयटी मार्फत त्यांची चौकशी झाली पाहिजे निवृत्त अधिकाऱ्याची एक समिती गठीत करून अनुष्काची पूर्ण चौकशी झाली पाहिजे की त्या सीसीटीव्ही फुटेज कमरे सगळे घेतले पाहिजेत माझ्याकडचे सीसीटीव्ही फुटेज आले त्यानुसार तुम्ही अनुष्काला वीस वाचची वीस मुलं तुम्ही येत्या हॉस्टेलच्या बाहेर काढतात त्या वीस मिनिटच्या घोळच्या मध्ये तुम्ही आणूष बाहेर काढतात आणि गाडीच्या टिकीट टाकतात गाडीच्या टिकीट टाकलेला व्हिडिओ सुद्धा आहे कोणत्या अधिकारी तुम्ही तिला तिकीट टाकलं तसं समजतायचं अँब्युलन्स पाहतो का अम्ब्युलन्स तर येऊन जायचं अनुषंगाला नाही तुप्रेतच होतं त्यांनी पूर्ण डाव होतो तिला तिथं सोपवलेला आहे आणि तिथे काळा उघडवलाय पासू दोन पद्धतीने घेतात काय फाशी फक्त वेरी बांधलेला खाली झटकायला अनुष्का ती भाजी तशी नव्हती अनुष्काला तलकाच्या दोन्ही साईडला वरी आधी खाली बांधलेलं होते ती कशी काय फाशी होऊ शकते इथल्या प्रशासनानं इथल्या सर्व लोकांना जो जबाबदार इथला नागरिक आहे त्याला प्रश्न पडतोय अशी कशी फाशी घेतली ज्या खाटावरती पोटाच्या खाटावरच्या माणसाला बसता येत नाही त्या खाटावर माणूस फाशी घेतोत कसा गळफास घेतोत कसा आता प्रीए रिपोर्ट मध्ये हॅशिंग दाखवता काय अरे दोन तास एक साध ऑरेस दोन तास जर बॉडी खाली ठेवली सरपाच्या बाहेर तर पूर्ण पुरावे नष्ट होतात मी तिथले जबाबदार सरकारी दवाखान्याच्या अधिकाऱ्याला माहित नव्हतं की बॉडी जर मी बाहेर ठेवली तर पुरावे नष्ट होतात तर तुम्ही जाणून म्हणून दोन तास बॉडी बाहेर का ठेवली तुम्हाला पुरावे नष्ट करायचे होते अरे पाण्यातील मासा झपा घेतो काय तो चावी त्याच्या वेळ कळेल आजच्या पोटात काय आग उठली आमच्या समाजाच्या तुम्हाला कळणार नाही आजचा केलं आमचं आणि पुढील त्याच उत्तर देणार आहे सर्व तर रूप्यावर उत्तरून आंदोलन करणार बिहार बोलतो लवकरात लवकर हा रस्त्या न्याय मिळावा सीबीआय चौकशी एसआयटी आणि उच्चस्तरीय चौकशी समिती लावून अनुष्काचा तात्काळ त्या ठिकाणचा तपास करावा आणि अनुष्काला न्याय द्यावा आणि त्यांच्या पालकाचा जो मंत्र आहेत तो इथल्या मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्यांना तिथल्या त्या पालकमंत्र्यांना तू पालकमंत्री आहे कारण बाबा तू तिथं तिथं पालकमंत्री आहे तिथं तिथं घोटाळे होतो आमचे मुंडे तुझे तिकडे गेले झाले ना तुमचं इथंच तिथं तुझं इतर होत ना तू लातूरमध्ये आला तिथं आमचं आमचंच गेलं नाही ग्रुप अर आमच्या इतर गार पालकमंत्री होतो का काय आपल्या इलेक्शनमध्ये ज्या रद्द झालेल्या मुलीच्या घरी भेट द्यायची सोडून तू प्रचार करीत घेण्या इथल्या नेत्याला इतका व्यवस्थेला आपल्या लक्षाची किंमत नाही त्यांच्या पक्षाच्या चिन्हाची किंमत आहे आचारसंहितेचं कारण दाखवतो लोकांना नागरिकाला रक्तारोबो करू दिला नाही आंदोलन करू दिलं नाही ही न्यायव्यवस्था नाही लोकशाही अनुभव साठे मारले होते किती न्यायव्यवस्था रखेल झाली माझा शब्द नाही तांड भाऊ साठेचा शब्द आहे आमच्या अनुष्य मिळायलाच पाहिजे आणि जर काय मिळाला तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू लिहिलं कसं काय त्या वाटत असेल काय तिला काही मिळत असणार आज लिखू म्हणतोय पप्पा मी तुम्हाला वाटत असेल काय तिला फोटो की उठत असेल मला बनवून गेलो पप्पा मी तुम्हाला लाल दिव्याच्या गाडीत फिरवी आणि आज त्या लेकरात मृतदेह एका बापाला बघाय भेटते ते पण डायरेक्ट सी एम रूम मध्ये काय व्यवस्था येते पुरावर विश्वास ठेवायचा आम्ही त्या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली आणि ही आंदोलन oh, आम्ही एक राजनिक स्वरूपात साधव महिलांना विनंती करतो की त्यांनी साहेबांना निवेदन द्यायचो साहेबांना विनंती अकर्स द्यायचो तात्काळचं निवेदन वर करून निवेदनाची प्रति दिले सम त्याकडून निवेदन तुम्हाला निवेदन